नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण नवीन स्पॅरो साडी कोणती मार्केटमध्ये आलेली आहे ते बघणार आहोत. मी नेहमीच तुमच्यासोबत ट्रेडिंगमध्ये असलेल्या साड्या शेअर करते आणि तुमचा खूप छान प्रतिसाद मिळतो. सध्या jhimmi choo saree खूपच ट्रेंडमध्ये होती आणि त्यानंतर जिम्मीचू पॅटर्नमध्येच आता ही कॅटलॉग नेम स्पॅरो साडी खूप ट्रेडिंगमध्ये आहे. ही साडी नेसायला हलकी फुलकी आहे आणि दिसायला खूप आकर्षित आहे. आता या महिलांचा ट्रेंड या साडीकडे वळलेला आहे. तुमची बॉडी शेप कसाही असला तरी ही साडी तुम्हाला चापून चुपून बसणार आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसणार आहे. आणि यामध्ये कलर देखील अवेलेबल आहे. तर यामध्ये हा क्रीमिश कलर खूप सुंदर दिसतो, म्हणून हा कलर मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता दुसरी साडी येते ती म्हणजे खादी कॉटन साडी. तर प्रत्येक वेळेस आपण लग्नातच साडी नेसून जात नाही, तर आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये देखील जातो, स्कूलमध्ये जातो किंवा मीटिंगमध्ये जातो, तेव्हा महिलांचा कल हा असतो प्रोफेशनल दिसण्याचा. तर प्रोफेशनल आपण कॉटनच्या साडीमध्ये दिसू शकतो. खादी कॉटन साडी कधीही जुनी होत नाही, तिची फॅशन कधीही जात नाही. तो कपडा देखील चांगला असतो आणि आपल्याला उन्हाळ्यामध्ये अशा साड्या वेअर करायला हव्या. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आपल्याला साड्या बघायला मिळतात. आजकाल कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज शिवण्याची पद्धत आहे, म्हणून कोणतीही साडी घेतली तर त्याला आपण ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये परफेक्ट केलं तर साडी सुंदर दिसते. मी कॉन्ट्रास्ट ब्लाऊजचे भरपूर सारे व्हिडिओ चॅनलवरती शेअर केलेले आहेत, तुम्ही जाऊन नक्कीच बघू शकतात. जर तुम्हाला साडी खरेदी करायची असेल तर मला कमेंट करून सांगा. जी साडी तुम्हाला आवडली असेल ती तुम्ही मला नक्कीच शेअर करू शकता. आर्टिस्ट बाय रुही या इंस्टाग्राम चॅनलवरती तुम्ही शेअर करू शकतात, म्हणजे मेसेज करू शकतात. ही जी नेटची साडी दिसते खूप छान अशी बारीक डिझाईनमध्ये, ही देखील खूप सुंदर दिसते. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी या चॅनलवरती फॅशन आणि ब्युटीचे व्हिडिओ शेअर करत असेल, इंटरेस्ट असेल तर नक्की सबस्क्राईब.